सणासुदीच्या काळामध्ये आणि उपवासासाठी खमंग ताक कसं बनवायचं आणि फक्त दोन मिनिटांमध्ये तूप कुकरमध्ये तूप कसं काढायचं, एक साहित्य आजीनी या ठिकाणी टाकलेलं आहे, ज्यामुळे अगदी झटपट असं तूपही होतं आणि ताकही एकदम चविष्ट असं उपवासासाठी ताकही बनलं जातं. ते कसं ते पाहू.
आता आजीची अजून एक नवीन पद्धत, आज आपण आजीच्या अजून एक नवीन पद्धतीने तूप काढीत आहोत. आता आजीनी या ठिकाणी ही एवढी साई झालेली आहे. आता तुम्ही म्हणत असाल की एवढी साई कसं काय साचती, तर आता मी काय करते, संध्याकाळचं दूध आणते आणि एकच लिटर दुधाची साई आहे ही, आणि दोन आठवड्यामध्ये मिळून एवढी ही तवली आहे तेवढी साई होती. आता ते तापवायचं, आता आदल्या दिवशीचं दूध असते, तापवल्यानंतर कमी गॅसमध्ये, एकदम कमी गॅसमध्ये तापवायचं आणि थोडंसं चांगलं उकळून द्यायचं. त्यानंतर लगेच थोडं म्हणजे असं जास्तही थंड होऊन न देता थोडंसं म्हणजे बोट जाईन इतकं, हाताला चटके सहन होईन इतकं तापून ठेव ठेव म्हणजे तापलेलं असतानाच लगेच ब पातेलं फ्रीजमध्ये ठेवून दिलं की सकाळी एकदम छान अशी साई, आणि अजिबात दूध त्याच्यातलं घ्यायचं नाही किंवा ते दूध हलवायचं नाही, की सकाळ संध्याकाळी ठेवलं की लगेच सकाळीच ते पातेलं दुधाचं काढायचं, म्हणजे त्याने जाड साई आणि एवढी फक्त एक लिटर दुधाची साई दोन आठवड्यामध्ये एवढी बन होती, जास्त तूप होतं. आता ही जी साई आहे ती आजी सगळी या कुकरमध्ये काढते. आता आजी एक साहित्य टाकत आहे, यामुळे आपल्याला उपवासासाठी ही ताकाचं खमंग भेटणार आहे. म्हणून आता आजी कसं तूप काढणार आहे आणि ताकालाही एकदम छान चव कशी येणार तेही आजी एक साहित्य टाकत आहे आणि ते कसं काय टाकत आहे तेही आपण बघू. आता आजीनी सगळी एक चमचा मला म्हटले चमचा घे, आणि मी मी चमचा दिलेला आहे. आता ही सगळी साई जी आहे ती या कुकरमध्ये आजीने काढलेली आहे. हे बघा, फक्त आणि फक्त अशी मलाई आहे आणि ती सगळी काढलेली आहे आजीनी यामध्ये. मी हे जे खाली जे दही टाकलेलं आहे ना, आता ही जी पिवळी आहे ती साई आहे, आणि खाली मी थोडंसं साई टाकण्याच्या आधीच मी हे याच्यामध्ये दही टाकत असते, कारण दह्याने दही दही टाकल्यामुळे तूप एकदम छान बनलं जातं आणि सात्विक असं तूप बनतं, म्हणून मी यामध्ये दही टाकलेलं आहे आधीच. आता मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट होत्या मला की दही टाकत्या का, पण दही ज्यावेळेस आपण साई टाकतो म्हणजे साचवायला चालू करतो ज्या किंवा भांड्यात साई टाकली की लगेच दही टाकायचं आहे. जवळजवळ एक कप दही टाकलं की छान आणि तूप बनलं जातं आणि दही टाकावंच लागतं. तसंही दही न टाकताही तूप निघतंच, पण ते तूप काढण्यासाठी म्हणजे तूप छान होण्यासाठी आणि सात्विक बनवण्यासाठी थोडंसं त्याच्यामध्ये दही टाकावंच लागतं. आता ही जी साई आहे ती आजी फेटून घेते आधी, आणि जास्त पण फेटत नाही, फक्त पाच मिनटं आजी साई फेटून घेते.
आणि आजीचे तूप काढण्याचे जे व्हिडिओ आहे ते सगळ्यांनाच खूप आवडत्या. आता आजी फक्त दोन ते तीन मिनटं ही साई पाणी न टाकताच फेटून घेतलेली आहे आजीनी. आता आजीनी काय केलंय, ही टवली धुवून मला पाणी टाकायला लावलेलं आहे साई फेटल्यानंतर.
पाणी टाकलं आता, आता हलवून घेते.
आणि कुकर घेतल्यामुळं काय होतं, आता आपण कुकर का घेतला ते मी पुढं कळनच, आणि त्यामुळे पटकन असं इकडे इकडं सांडल्या पण जात नाही. जी साई आजी फेटत आहे तीही सांडल्या जात नाही. आता आजीनी हे जे लोणी फेटून घ्यायची त्याची पद्धत ब बदलवलेली आहे. आता आजी या पद्धतीने गोल गोल असं, म्हणजे आपण ज्या पद्धतीने इडलीचं पीठ ज्या पद्धतीने हलवतो त्या पद्धतीने आजी हे फेटून घेत आहे. आणि थोडीशी जी मलाई आहे ती थोडीशी हलकी हलकी अशी,
आता हलवते.
हे बघा आता ही जी मलाई आहे ती लोणी यायला लागलेलं आहे. हे बघा दिसत असन आधीची मलाई कशी, आणि आता हे हलकं व्हायला लागलेलं आहे. आता आजीनी मला पुन्हा थोडंसं पाणी टाकायला लावलं आणि मी पुन्हा एक ग्लास जवळजवळ पाणी टाकलेलं आहे.
आता पाणी टाकलंय थोडं, आता उजूक पाणी टाकलंय, आता हलवून घेते.
पण
करायची आणि ताक करायची. आम्हाला तर अशी जुरी धरता नव्हती येत, म्हातारी अशी धरायची
मग
तळंग तळंग.
आता हे बघा असं लोणी लगेच लोणी आलेलं आहे आणि ताक खाली शिल्लक आहे. ह्या बाई ना तूप. आता ते कोणतं साहित्य, तर आजी याच्यामध्ये एक चमचा गूळ टाकीत आहे.
आता एक चमचा गूळ टाकीते आणि मग हलवून घेते. हलायचं ना, टाकू का?
यामुळे काय होतं, आणि आता अजून एक चमचा गूळ टाकायचा आहे, पण तो कधी टाकायचा तेही आपण पाहू. आता गूळ टाकल्याने हे बघा लगेच असं लोणी आणखीन गोळेचे गोळे झालेलं आहे. गूळ टाकलं आणि दोन मिनटं आता यांनी गुळानी ताकाला एक वेगळीच चव येते. आणि एकदा या पद्धतीने टाकून बघा, उपवासासाठी आपल्याला नऊ दिवसाच्या उपवासासाठी हे ताक एकदम चविष्ट असं हे ताक लागतं. आणि एकदा आजीच्या पद्धतीने हे तूप काढून बघा, हे बघा लगेच त्या गूळ टाकल्या टाकल्या हे लोण्याचे गोळे लगेच असे घट्ट असा गोळा गोळा व्हायला लागलेला आहे. फक्त असं एकदा दोनदा हलवलंय ज्या पद्धतीने आपण भाजी घेतो त्या पद्धतीने, आणि लगेच असे लोण्याचे गोळेचे गोळे निघायला लागलेले आहे. आता हे जे लोणी आहे ते एका पातेल्यात आपण धुवून घेऊ आणि ताकही काढून ठेवू. आपल्याला कडवायचं पण आजी या कुकरमध्ये आता कसं कडवायचं अगदी दोन मिनिटात तेही आजी सांगतील. आता आजी हे जे लोणी आहे ते सगळं या पातेल्यात धुण्यासाठी लोणी धुवून घेत आहे आणि ते सगळं पातेल्यात धुण्यासाठी काढीत आहे.
हे बघा, एकदम छान असं काही थंड पाणी किंवा बर्फ न टाकता एकदम मस्त आपलं हे लोणी झालेलं आहे.
आता ना मस्त लागत, आंबट नाही काय नाही. हलवलं, पाणी टाकलं, आता तूप काढितो, पिऊन पाहते.
आता आजी पिऊन पाहते. आजी म्हणते एकदम चवीला एकदम छान ताक लागलेलं आहे आणि आजीला ताक आवडतं. चांगलं लागतं का आजी?
चांगलं लागत, मला आवडत.
हम्म. आजीला ताक आवडतं.
तुम्ही पेता का?
आणि साई जास्त दिवसाची झाली की मग ते जे आहे ताक ते कडवट लागतं, त्यामुळे मग लोणी जे आहे ते दोन तीन पाण्याने धुवा धुवून घ्यावं लागतं. आता मी या ठिकाणी साई जास्त दिवसाची नाही म्हणून मी फक्त एकाच पाण्याने धुतलेलं आहे. आता हे कुकरमध्येच आपल्याला पुढं आजी काय सांगतील तसं पाहू. आता हे ताक आहे ना याच्यातलं, ह्या एवढं ताक मी मुद्दाम ताक थोडंसं जास्त केलेलं आहे, कारण आता उपवास आहे आणि ताक चवीला पण छान लागतंय. देऊ का आजी अजून?
नको,
घ्या ना थोडंसं आवडलं तर.
मी काय देऊ साखर राहील. बस बस.
आता आजी म्हणते मला जेवण नाही जायचं, मग मग आजी ताक पिते. आता आजी ताक पिऊन झालेलं आहे आणि आजी आता हे लोणी पुन्हा या कुकरमध्ये टाकते.
हे बाई टाकू का?
एकदम छान असं लोणी गोळा झालेला आहे.
आता याच्यात ना दोन शिट्ट्या घेतो.
आता आजी म्हणते याच्या आहे ना दो झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि दोन शिट्ट्यात आपलं तूप कडलं जाणार आहे. आता हे बघा याच्यात दोन शिट्ट्या घेऊ आता आपण.
आता दोन शिट्ट्यानंतर या पद्धतीने आपलं तूप झालेलं आहे. आणि आता दोन शिट्ट्या, आता लोणी थोडंसं तेवढं होतं आणि तेवढ्या लोण्यासाठी फक्त दोनच मिनटं शिट्ट्या होण्यासाठी या ठिकाणी मला लागलेल्या आहे. आणि आता इथून पुढं फक्त थोडंसं अगदी अगदी तूप कडवायचं आहे. आणि आता गूळ या क या स्टेजला फक्त एक मिनिटानंतर या पद्धतीने तूप झालेलं आहे. आणि यामध्ये गूळ टाकल्यानंतर तुपाची चवही छान लागते आणि एकाच सेकंदामध्ये लगेच आपलं हे तूप बनलं जातं. आणि कुकरमध्ये केल्याचा एक फायदा की पट झटके झटकीपट तूप कडून तो होतं, पण अजिबातही खालीही लागलेलं नाही तूप. या पद्धतीने अजिबात खाली लागलेलं नाही. आणि आपल्याला तूप कढवताना सारखं हलवावं लागतं, त्या या ठिकाणी अजिबातही मी हलवलेलं नाही. आणि हे बघा इतकं मस्त आपलं तूप झालं आणि एक एक चमचासुद्धा वेळ निघत नाही या अशा पद्धतीने तूप केल्यानंतर. फक्त एकदा आजीच्या या पद्धतीने तूप बनवून बघा. हे बघा, खाली तूप साईडला घेऊन दाखवत आहे, अजिबात खाली काहीही लागलेलं नाही, म्हणजे जळालेलंही नाही. झटकीपट असं हे आपलं तूप झालेलं आहे. कमी मेहनतीत चविष्ट तूप पण आणि ताक पण असं आपलं हे झालेलं आहे. आता फक्त एक मिनटं याला कडवून द्यायचं आहे आणि एकदम मस्त खमंग पिवळं हडूळ असं तूप झालेलं आहे. आजीच्या ह्या नवीन नवीन आयडियानी आपण तूप बनवतो आणि आजीचे हे व्हिडिओ तुपाचे सगळ्यांना आवडतात. आता माझ्याकडून इथं एक चूक झाली, ते म्हणजे फक्त तीस ते चाळीस सेकंद तूप जास्त कडावल्या गेलं, त्यामुळे थोडंसं अगदी अगदी थोडंसं असं काळपट झालेलं आहे.